कसं बघता या हल्ल्याकडं आणि कशा पद्धतीनं हे राजकारण सगळं कोणत्या दिशेला जाताना दिसतंय आज राज्यामध्ये जितेंद्र आव्हाडांवरील भागात हे दिशेधारी आहे एक प्रयत्न आहे की पुरोगामी विचार जो आहे तो मोडून काढण्याचा आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याचा प्रयत्न आहे अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती मंडळी अशा प्रकारचे हल्ले हल्ल्यासारखे झाड कृत्य करत असतात आणि त्यामुळं आमचा आम्ही काय नाही अशा गोष्टीचा दिशे आज दुधाला दर नाही यामुळे शेतकरी शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे अकोल्यामध्ये गेल्या चा तीस चाळीस दिवसापासून आंदोलन सुरू आहे दुग्ध विकास मंत्री किंवा सरकार याकडे जाणीवपूर्वक वेळ काय सरकार म्हणून कायमच मदत करावं लागते ज्या ज्या वेळेस अडचणी दुग्ध व्यवसायाला त्यावेळेस मदत करावं लागते आतापर्यंत आम्ही केलेली आहे फक्त ती वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे तुम्ही ठीक आहे पाच रुपये देणार अनुदान देणार परंतु पाच रुपये अनुदान देण्याकरता तीस रुपये हे त्यातून संघाने दिली पाहिजे असं बंधन तुम्ही घातलं कोणता सहकारातला संघ तीस रुपये मीटरला देऊ शकतो असं जर पाहिलं तर त्यामध्ये खूप अडचणी मला दिसत आहेत म्हणजे तुम्ही वस्तुस्थितीशी निगडीत नाही म्हणजे तुम्ही मदत करायचं फक्त आवा आणता आणि अटी अशा घालतात का त्याच्यातून काहीच होणार नाही त्यामुळं शेतकरी दूर उत्पादक खूप नाराज त्यामध्ये आहे त्याला पावडरला निर्यातीला भरीव मदत करणं हे महत्वाचं हो आहे आताची मदत ही मदत करून हा प्रश्न सुटणार नाही लोकसभेतल्या पराभवानंतर ना जर सुजय विखे आता कुठेतरी संगमनेर मधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलं आहे ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम होतो हे मोठ्याच लाडक नेतृत्व तू त्याचा छंद जो असेल तर तो पुरवला पाहिजे या मताचं आहे पक्षांना नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे लेखनाचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते म्हटलंच तर छंद करता एका वेळेस दोन ठिकाणी उभा करू शकतं होऊ शकतं तर बालकाचा छंद तर पुरा होईल चालेल